अ, नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम माझ्या Dnyaneshwar mali sir या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी आज मी महत्त्वाची माहिती सांगणार आहे, ती म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे सगळ्या नुकताच पाऊस झालेला आहे आणि आता आपल्याला शेतीची लागवडी ज्या करायची आहे तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला जे बागायती क्षेत्र आहे आपलं शेताचं जे बागायती क्षेत्र आहे त्याच्यामध्ये आपण कोणत्या ज्या व्हरायटी आहेत, ज्या टॉप टेनच्या व्हरायटी आहेत, ज्या बागायती क्षेत्रामध्ये उपयुक्त आहेत आणि एकरी आपल्याला दहा ते पंधरा क्विंटल आपल्याला ते कापूस देतील अशा पद्धतीच्या व्हरायटी आहेत, त्याबद्दल मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार आहे पहिली जी आहे ती आहे संकेत. हे संकेत नावाचं जे वाण आहे तर हे असं आहे की मित्रांनो, हे बागायती क्षेत्रामध्ये जर आपण लावलं तर याच्यामध्ये आपल्याला दहा ते पंधरा क्विंटलच्या पुढं आपल्याला याच्यामध्ये उत्पन्न आपल्याला मिळू शकतं. त्यानंतर मित्रांनो पुढे त्यानंतर मित्रांनो बघा, हे कबड्डी एक कबड्डी नावाचं एक हे वाण आहे मित्रांनो, हे देखील आपल्याला बागायती क्षेत्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीने चालत आहे. याच्यामध्ये पण आपण दहा ते एकरी दहा ते पंधरा क्विंटलच्या पुढे उत्पन्न आपण याच्यामध्ये घेऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो हे आहे एक जीवाण नावाचं जे वाण आहे, हे देखील मित्रांनो आपल्याला पंधरा क्विंटलच्या आसपास उत्पन्न हे देखील देतं. त्यानंतर मित्रांनो पुढे आहे आपल्याला टॉप टेन मधील जी व्हरायटी आहे ती आहे मोक्ष नावाची व्हरायटी आहे. मग मित्रांनो शेतकरी बांधवांनो, ही मोक्ष नावाची व्हरायटी देखील आपल्याला पंधरा क्विंटलच्या पुढे उत्पन्न देऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो आहे अजून शिवांश आहे, शिवांश मी तुम्हाला दाखवली. त्याच्यानंतर आहे मित्रांनो बघा कोर नावाची जी व्हरायटी, ही देखील टॉप टेनचं एक बियाणं आहे, हे देखील आपण आपल्या बागायती क्षेत्रामध्ये लागवड तर आहे. एक अजून अजून आपल्या बागायती क्षेत्रामध्ये पर्ल आहे. मित्रांनो हे सगळे टॉप टेनच्या व्हरायटी मी मी ज्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत. शेतकरी बांधवांनो बघा, तुम्ही जर याच्यामध्ये एक पंचवीस बॅगच्या पुढे जर खरेदी केले तर मित्रांनो आपलं जे आहे वंशिका वंशिका ॲग्रो सर्व्हिस आहे, वंशिका ॲग्रो सर्व्हिस आहे आपल्या पैठण रोड छत्रपती संभाजीनगर रोड या ठिकाणी जर आपण या नंबरला जर खाली दिलेला जो नंबर आहे या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला वीस बॅगच्या पुढे जर लागत असेल तर आपल्या घरपोच आपल्याला सेवा दिली जाईल. धन्यवाद. शेतकरी बांधवांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर देखील करा. असेच वेगवेगळी माहिती तुम्हाला मी पुढील आपल्या चॅनलवरती देत राहील. धन्यवाद.